नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या आठवड्यात आपण स्नॅक्सची सिरीज बघतो आहे. तुम्ही डब्यासाठी देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, दुपारच्या खाण्यासाठी करू शकता, इव्हन डिनरसाठी पण करू शकता. अशा स्नॅक्सच्या सोप्या पौष्टिक रेसिपी आपण बघतो आहोत या आठवड्यामध्ये. तर आज मी काय केलेलं आहे, तर ही आहे इडली, पण ही अगदी फर्मेंट करून केलेली इडली नाही आहे, तर ही इन्स्टंट इडली आहे आणि ही केलेली आहे मुगाच्या डाळीपासून. अर्थात अतिशय पौष्टिक आणि झटकन होणारी ही रेसिपी आहे. मुलांना तर खूप आवडेलच, पण मोठेही खूप आनंदाने खातील. डाएटवाल्यांसाठी पण एकदम उत्तम आहे. तर काय केलं आहे मी, इथे घेतली ही दीड वाटी मुगाची डाळ आणि ती तीन ते चार तास छान भिजत ठेवली आहे पाण्यामध्ये. दोन ते तीन वेळा मस्तपैकी धुवून घेतली आहे आधी आणि मस्त मग भिजत ठेवलेली आहे. तीन चार तासात ही छान भिजते, अगदी रात्रभर भिजवायची पण याला गरज नाही आहे. इव्हन तुम्ही अर्धा ते एक तासात पण भिजवू शकता, थोडंसं गरम पाण्यात भिजवली तर. आता ही भिजवलेली डाळ आपल्याला बारीक करायची आहे, त्याच्यात आपल्याला घालायची आहे मिरची आणि आलं. मिरची मी एकच घेतलेली आहे, तुम्ही दोन तीन घेऊ शकता. आणि हे घेतले आहे रवा, थोडा बेस यायला इडलीला म्हणून मी हा वन फोर्थ कप इतका रवा घेतलेला आहे. आणि हे घेतले वन थर्ड कप इतकं दही, अर्थात दोन चार चमचे. घरातलं चांगलं लावलेलं दही असेल तर उत्तम. हे सगळं मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेलं आहे. खूप पाणी घालायचं नाही आहे याच्यामध्ये, अगदी लागेल तरच पाणी घालायचं आहे, कारण मूग डाळ ही खूप पाणी शोषून घेणारी डाळ असते, तिच्यात ऑलरेडी बरंच पाणी असतं, त्यामुळे खूप पाणी घालायचं नाही, नाही तर आपली इडली बरोबर होणार नाही. तर लागेल इतकंच पाणी घालायचं आणि दही पण आपण घातलेलंच आहे, त्यामुळे पाणी लागणारच नाही आहे. अगदी मला दोन ते तीन टेबलस्पून इतकंच पाणी बारीक करताना लागलेलं आहे. आता काय करायचं आहे, तर दहा मिनटं आपण त्याला झाकण ठेवून छानपैकी थोडं फुलू देऊया, कारण रवा फुलायला लागेल. तर तसं मी दहा पंधरा मिनटं छानपैकी झाकून ठेवलं, तर जास्त वेळ असेल तुमच्याकडे तर अर्धा तासही ठेवून देऊ शकता. ते झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे थोडंसं. मी अर्धा टीस्पून काळं मीठ घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण इडलीचं साचा त्याच्यात पाणी ठेवून गरम करायला ठेवूया आणि या मोल्टला आपण छानपैकी तेल लावून घेऊया मस्तपैकी आणि हे रेडी करून ठेवूया. आणि त्याच्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये जेव्हा आपण इडलीचं बॅटर त्या सा मोल्टमध्ये आपण टाकू तेव्हाच अगदी वेळेवर आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे सोडा, कारण ही इन्स्टंट इडली आहे. तर तो पण मी अर्धा टीस्पून इतका इनो घेतलेला आहे. इनोचा जो सोडा असतो तो वापरला आहे. तुम्ही बेकिंग पावडर पण घेऊ शकता, बेकिंग सोडा पण वापरू शकता. आणि हे छानपैकी आपल्याला फेटून घ्यायचं मस्तपैकी. आणि आता आपल्याला या इडल्या मोल्टमध्ये आपल्याला हे सारण आपल्याला टाकायचं आहे. अगदी पंधरा मिनटात या इडल्या रेडी होतात आणि तुम्ही सकाळच्या घाईत एकदम आरामात ही रेसिपी करू शकता.
तर मुगाची डाळ एकदम लवकर भिजते, त्यामुळे पण काही टेन्शन नाही आहे. फक्त तिला तुम्ही अगदी सकाळी लवकर उठलात तर आधी भिजत घाला अर्धा पाऊण ताससुद्धा गरम पाण्यामध्ये, ती लगेच भिजते आणि बारीक करून घ्यायचं आहे की लावायचं आहे. बाकीचं आपण तयारी करेसर आपली इडली पण रेडी होऊन जाऊ शकते. तर खूप झटकन होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तुम्ही मुलांना स्नॅक्सच्या डब्यात द्या, जेवणाच्या डब्यात द्या, रात्रीच्या वेळेत खा, दुपारच्या खाण्यात खा. अशी ही पौष्टिक मुगाची इडली, मुगाच्या डाळीची इडली आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा. नुसत्या चटणीसोबत सुद्धा खूप स्वाद लागते आणि होते पण खूप छान. तर अगदी पंधरा मिनिटात आपली इडली ही बघा रेडी आहे. आपण बघूया, मस्त झालेली आहे, मऊ वाटते आहे. आपण तिला टेस्ट पण करून बघूया की छान शिजली आहे की नाही ती आतून. तर आपण चाकू घालून याचं टेस्ट करून बघूया, म्हणजे ती लागायला नको आहे पीठ त्याला. छान शिजली असेल तर ती आपली झालेली आहे. बघा क्लीन आलेलं आहे एकदम ही सुरी आणि आपल्या इडल्या रेडी आहे. पंधरा मिनिटात एकदम रेडी आहेत. मी याच्यासोबत सांबार केलेला होता. तर सांबाराची रेसिपी हवी असेल तर मला कळवा. अगदी सोप्या पद्धतीने सांबार केला होता आणि खूप छान लागली इडली, एकदम मस्त गरमागरम मऊ मऊ सॉफ्ट सॉफ्ट आणि तितकीच पौष्टिक असणारी इडली. आमचा रात्रीचा बेत एकदम झकास झालेला होता. तर त्यावेळे म्हणून तुम्ही ही रेसिपी कधी पण करू शकता, अगदी रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा करू शकता. तर एकदा करून बघा आणि मला कळवा कशी झाली ही रेसिपी केल्यावर आणि आवडली का ते पण नक्की सांगा. कशी वाटते ही रेसिपी ते पण तुम्ही मला सांगा. तुमचा फीडबॅक जरुरी आहे. तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवते, अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झालेली आहे. खाताना पण अगदी खूप छान वाटते आहे, वाटत नाही आहे की अगदी मुगाच्या डाळीची आहे आणि इन्स्टंट केलेली आहे, हे महत्त्वाचं. तर खूपच छान लागत होती. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि मला कळवा या रेसिपी कशा वाटतात ते. तर Janije Yadnyakarmala तुम्ही अजूनही लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा. तोपर्यंत नमस्कार, भेटूया पुढच्या भागामध्ये. Janije Yadnyakarma.